नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण असा विषयावर संवाद साधणार आहोत, जो विषय म्हणजे गृहीत धरून वागणे. आपण दैनंदिन आयुष्यामध्ये किंवा एकूणच आपल्या व्यक्तिगत, सामाजिक, व्यावहारिक जीवनामध्ये आपण व्यक्ती व्यक्तींना गृहीत धरलं जातं. जेव्हा नातं हे सुदृढ होतं तेव्हा गृहीत धरलं जातं, पण गृहीत धरून जेव्हा वागलं जातं तेव्हा काय काय परिणाम होतो ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तर गृहीत धरुणी वागणे, तुमचं नातं कितीही नितळ आणि कितीही निर्मळ सुस्पष्ट जरी असलं तरी त्या व्यक्तीला त्या कर्माची, त्याच्याकडून ज्या काय कर्म अपेक्षित आहे त्याची जाणीव करून देणं किंवा त्याला सांगून ठेवणं हे गरजेचं असतं. तुम्ही त्याला जर गृहीत धरलं त्या कर्माबाबतीत तर त्या गृहीत धरण्यातून गैरसमज निर्माण होऊन पुढे त्या नात्यामध्ये काही दुरावा निर्माण होऊ शकतो. असा परिणाम गृहीत धरल्याने होत असतं. आणि कलियुगामध्ये नाते किती सुस्पष्ट असले, अगदी निर्मळ नातं जरी असलं तरी गृहीत धरून वागू नये. कारण कलियुगामध्ये बोललेलंच लोकांना कळतं. तुम्ही जे काय त्यांना सांगाल, बोलाल, त्याच गोष्टी त्यांना कळून येत असतात. मन जाणी जे दुर्मिळ, मन जाणणं ज्याला म्हणतात, मन अंतःकरण जाणून, मन जाणून कार्याला करणं, त्याच्याप्रती काम करणं हे सध्या अवघड झालेलं आहे. तुम्ही त्या व्यक्तीला त्या कर्माबाबतीतली जाणीव करून देणं, सांगणं गरजेचं आहे. गृहीत धरलं की त्या नात्यामध्ये गैरसमज निर्माण होत असतो आणि कलियुगामध्ये मन जाणत नाही, त्यामुळे त्या कर्माबाबत त्याला जाणीव करून देणं गरजेचं असतं. कारण आजची स्थिती अशी आहे की मन संभ्रमाने युक्त आहे. प्रत्येक नात्यात, व्यवहारामध्ये काही ना काही संदर्भ किंवा संभ्रम असतोच आणि मनांतरी त्याच्या प्रतीची जे काम करण्याची ओढ असते किंवा मनामध्ये त्या व्यक्तीचं काम काय अपेक्षा आहे याची नोंदणी आपल्याकडे होणं अवघड असतं. त्याच्यामुळे तसं होणं अवघड असल्यामुळे सांगून काम करणं गरजेचं असतं. कोणालाही गृहीत धरून जर तुम्ही कार्याला उतरला तर मग काय होणार? तर ग्राह्य धरून वागलं, मला तुम्ही गृहीत धरलं, अशाने त्या गैरसमजातून पुढे मग वादविवाद होऊ शकतात. त्यामुळे कितीही जवळचा असला तरी त्याला त्या कर्माबाबतीत माहिती देणं गरजेचं आहे. त्याला गृहीत धरून तुम्ही काम करू नका. ते वेळेवर वादात निर्माण होईल आणि वादात रूपांतर झालं की त्या नात्यामध्ये अस्पष्टता निर्माण होऊन नातं संपुष्टात येण्याच्या मार्गावर येईल. त्यामुळे गृहीत धरून वागू नये. आणि कलियुगामध्ये असे विचार प्रबळ झाले आहे की मला सांगितलं नाही, मला तुम्ही पूर्वकल्पना दिली नाही, आपण जरी त्याला म्हटलं तू अगदी जवळचा आहे, तुला या गोष्टी सांगायची गरज नाही, तरी तो म्हणतो तुम्ही मला गृहीतच का धरलं. इथपासून सुरुवात होत असते आणि हा विचार कलियुगामध्ये प्रबळ होत चालला आहे. नात्या नात्यांमधला दुरावा येण्याचं कार्य हेच आहे की गृहीत धरलं जातं आणि समोरच्याला वाटतं हा माझ्या मनाप्रमाणे वागेल किंवा माझ्याप्रती याचं प्रेम स्नेह एवढा आहे की हा मी सांगेल ते करेल. पण तशी स्थिती आता उद्भवत नाही. आता पूर्वकल्पना देणं आवश्यक असतं आणि ते नातं पूर्वी मनामनाचा बंध होता त्याविषयी जराशी धुसट कल्पना आली आहे आणि मन जाणणं दुर्मिळ झालंय. म्हणून त्या कर्माबाबत त्याला सांगून ठेवणं गरजेचं आहे. गृहीत धरून तुम्ही जर त्या व्यक्तीला गृहीत धरून कर्माला उतरला ते कर्म विफळ होणार. कारण का विफळ होणार? तर आपुलेच आपला घात करी. गृहीत धरल्यामुळे समोरचा आपला जरी असला तरी तो वेळेवर आपलाच घात करणार. कारण का त्याला एकच उत्तर असतं, तुम्ही मला गृहीत धरलं, मला पूर्वकल्पना दिली नाही त्या कर्माबाबतीतली. मग ते नातं कितीही जुनं असलं, कितीही निर्मळ असलं, कितीही स्पष्ट असलं, ते दुरावा निर्माण करायला एकच गोष्ट कारणीभूत, ती म्हणजे तुम्ही मला गृहीत धरलं. त्यामुळे वेळेवर बोलणं करा, सांगून ठेवा, त्याला पूर्वकल्पना देऊन ठेवा, म्हणजे गृहीत धरलं जाणार नाही. गृहीत धरून वागू नये. गृहीत धरून वागण्यासाठी नात्यामध्ये सुस्पष्टता, तेवढी मन जाणणं जे म्हणतात ते असेल तर मात्र आवश्यकता नाही. पण सद्य परिस्थितीमध्ये या गोष्टी नंतर वादात रूपांतरित होत असतात. म्हणून कोणालाही कुठल्याही कर्माबाबतीत गृहीत धरू नका, सांगून बोलून कर्म करून घ्या, त्यातच दोघांचं हित आहे. याविषयी आपण संवाद साधला. पुन्हा नवीन विषयासह भेटू. हे विषय आपल्याला आवडत असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.